केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे काल सोमवारला pikvima वाटप कार्यक्रम राजस्थानच्या झुंझुनू या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pikvima जमा झालेला आहे. परंतु अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की आमचा pikvima कुठं गेला आणि तो कधी मिळणार आणि तो कसा तपासायचा, तुम्हाला येणार आहे की नाही, याबद्दल थोडक्यात आणि सोप्या भाषेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. 2022 पासून तर 2024-25च्या रब्बीपर्यंतचा एकूण भारताचा 11,500 कोटी रुपये pikvima हा कंपन्यांकडे शेतकऱ्यांचा थकीत आहे आणि त्याला चिडून केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सांगितलं होतं की जर तुम्ही आता pikvima वितरित करणार नसाल तर तुम्हाला 12% आम्ही व्याज लावणार आहोत आणि त्याचे स्लॅब सुद्धा केंद्रीय कृषी मंत्री shivrajsinh chauhan साहेबांनी पाडले आणि त्याच्या माध्यमातून कालचा पहिला हप्ता वितरित करण्यात आला. कालच्या पहिल्या हप्त्यामध्ये जवळपास 3,900 कोटी रुपये वितरित करण्यात आलेले आहेत आणि केंद्रीय कृषी मंत्रालयाने ही माहिती दिली की जवळपास 7,500 कोटी रुपये अजून वितरित करायचे बाकी आहेत. आता महाराष्ट्राची माहिती जाणून घ्यायची म्हटलं तर खरीप 2024 चे 15,26,000 अर्जाची रक्कम ही 809.18 कोटी रुपये आहे. म्हणजेच काय की खरीपाचे 2024 चे 15,26,000 अर्ज आहेत आणि त्या अर्जांपैकी 809 कोटी 18 लाख रुपये बाकी आहेत वितरित करायचे कंपन्यांकडे. आणि रब्बीचा जो 24-25चा आहे तो 96,000 लोकांनी अर्ज केलेले आहेत शेतकऱ्यांनी, त्यांचे 112 कोटी 27 लाख रुपये वितरित करण्याचे बाकी आहेत. म्हणजे एकूण जर बघायला गेलं तर 16,22,000 अर्ज आहेत आणि 921 कोटी 39 लाख रुपये हे विमा कंपन्यांकडे शेतकऱ्यांचे बाकी आहेत, जे की विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना वितरित करायला पाहिजे होते. आता याच्यामध्ये काय झालेलं आहे तर एकंदर 506 कोटी रुपये काल शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहेत. मी व्हिडिओ करून चॅलेंज दिलं होतं केंद्रीय कृषी मंत्र्यांना, कारण की मला कृषी मंत्र्यांवर अविश्वास नव्हता. राज्य शासन आमचं भिकारडं आहे आणि ते शेतकऱ्यांच्या बाबतीत नेहमी कच खातं आणि मागं पडतं याचा माझ्यावर विश्वास होता. आणि मला माहित होतं की रब्बीचं कॅल्क्युलेशन बाकी आहे आणि खरीपाचे सुद्धा पूर्णपणे हप्ता राज्य सरकारनं विमा कंपन्यांना दिलेला नाही, त्यामुळे संपूर्ण जितके बाकी आहेत त्यांना विमा मिळणार नाही हे मला माहित होतं. म्हणून मी केंद्रीय कृषी मंत्र्यांना चॅलेंज दिलं होतं की संपूर्ण तुम्ही सांगताय जे टप्प्यामध्ये तो होणार नाही आणि अगदी तशा पद्धतीने झालं. 506 कोटी रुपये त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत 921 कोटी पैकी, म्हणजे जवळपास हे 15 कोटी आणि 5 4 9 415 कोटी रुपये 39 लाख रुपये 415 कोटी रुपये बाकी आहेत अजून, 415 416 कोटी रुपये अजून बाकी आहेत. आता शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की मग आता कालचं तर वाटप झालं, परत वाटप कधी आहे? तर एक गोष्ट लक्षात घ्या, हे पेमेंट जे होतंय ते डीबीटीच्या माध्यमातून होतंय, पहिल्यासारखं पेमेंट होत नाही. मग डीबीटीच्या माध्यमातून पेमेंट होत असताना तुम्हाला वेळ लागतो, कधी 24 तास लागतो, कधी 2 दिवसापर्यंत वेळ लागू शकतो तुमच्या खात्यामध्ये पैसे क्रेडिट होण्यासाठी. आणि दुसरा मुद्दा म्हणजे काय की बाकीच्या जी राज्य कृषी मंत्रालयाकडनं माहिती आली, त्यांचं म्हणणं असं आहे की 7-8 दिवसामध्ये बाकीचे सगळे पैसे आम्ही क्लिअर करू. म्हणजेच काय, आता एकंदर जर विषय बघितला, हे जे तुम्हाला सांगितलं 16 लाख अर्ज आहेत, 16,22,000 आणि यांचे 921 कोटी 39 लाख रुपये थकीत आहेत, पैकी 506 कोटी रुपये शासनानं टाकलेले आहेत विमा कंपनीनं. मग बाकीचे जे 400, 450, 500 कोटी रुपये राहिलेले आहेत तर ते येत्या 7-8 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल आणि ते जमा झाल्यानंतर 2022 पासून 2024-25 पर्यंतचा सगळा जो विमा कंपन्यांकडे शेतकऱ्यांची थकबाकी होती ती संपूर्णतः क्लिअर होईल. आता प्रश्न राहिला की तुम्हाला विमा येणार आहे की नाही हे कसं तपासायचं, तर ते तुम्ही PMFBYच्या वेबसाईटवर जाऊन स्टेटसवर त्या ठिकाणी बघू शकता. पण त्याच्यापेक्षा तुम्हाला जर आताच हा माझं वाक्य झालं झाल्यास तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर ते असं आहे की तुम्ही विमा भरला असेल, तुम्ही तक्रार केली असेल, तुमची तक्रार यशस्वी झाली असेल, Pikvima कंपनीनं तुमचा सर्वे केला असेल, नुकसान भरपाई टाकली असेल आणि नुकसान भरपाईचे फॉर्मवरती अपडेट आणि सबमिट केले असतील तर तुम्हाला 100% Pikvima मिळणार आहे. जर ही प्रक्रिया तुम्ही केलेलीच नसेल तर तुम्हाला Pikvima मिळणार नाही. मला वाटतं पहिले 2023 मध्ये रब्बीचा सरकारनं स्वतः, धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना सरकारनं स्वतः तो हप्ता भरला होता, कारण की केंद्र सरकारच्या योजनेच्या नियमावलीमध्ये आपण बसत नव्हतो आणि त्याच्यामुळे आपल्याला रब्बीचा मोठ्या प्रमाणात विमा मिळाला. मग ज्यांनी भरला नव्हता त्या, म्हणजे ज्यांनी भरला होता पण ज्यांनी क्लेम केला नव्हता त्यांनाही मिळाला आणि ज्यांनी क्लेम केला आणि त्यांना सुद्धा मिळाला. परंतु आता तसं नाहीये. आता हे जे लोक आहेत यांनी अर्ज केलेले आहेत तेवढ्याच आहे. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही PMFBY वर बघू शकता, तिथं अप्रूव्ह असेल, व्ह्यू वर क्लिक करा, पुढे तुम्हाला दिसेल तुमचं पेमेंट जर 0 0 दिसत असेल तर त्या ठिकाणी अजून ते अपडेट होईल आणि ज्यांचं पेमेंट झालंय त्यांचं त्या वेबसाईटवर 100% अपडेट झालं असेल. आशा करतो की या व्हिडिओतली सोप्या भाषेत सांगितलेली माहिती तुम्हाला समजली असेल. करिता कमेंटमध्ये व्यक्त व्हा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.